आयुष हॉस्पिटलने दिले आणखी दोन बालकांना जीवनदान. देवतारी त्याला कोडमारी अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. या म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव पुन्हा आला असून हा अनुभव घेतला आहे जव्हार मोखाडा येथील दाम्पत्याने. या दाम्पत्यांना काही दिवसांपूर्वी जुळे अपत्य झाली, पण जन्मताच या बालकांचे वजन अवघे आठशे ते नऊशे ग्रॅम एवढे असल्यामुळे या बालकांची वाचण्याची शक्यता खूप कमी असतानाच नाशिकमधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात गेल्या काही दिवसांपूर्वीच पाचव्या मजल्यावरून पडलेल्या लहान बालकाला वाचविण्यात यश आले होते. यानंतर जव्हार मोखाडा येथील आणखी दोन जुळ्या जन्मतः अत्यंत कमी वजन असलेल्या लहान चिमुकल्यांना व्हेंटिलेटर आणि काच पेटी याद्वारे जीवनदान देण्यात आयुष रुग्णालयाच्या डॉक्टरांना यश आले आहे. यावेळी बालकांच्या पालकांनी आपल्या प्रतिक्रिया नाशिक तेज डिजिटल न्यूज या वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केल्यात. याबाबत अधिक माहिती डॉक्टर मनीष अमोडकर आणि बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांनी दिली. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, आडगाव.
नमस्कार, मी डॉक्टर मनीष आमोदकर, आयुष हॉस्पिटल. आमच्या आयुष हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना राबवली जाते. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्वांना जे पण न्यूबॉर्न बेबीज असतात, म्हणजे जे जस्ट जन्मलेले जे, जे बाळं असतात ते बऱ्याचशा खेड्यांमधून, आजूबाजूच्या खेड्यांमधून, जव्हारमधल्या पाड्या पाड्या वगैरेमधून आलेले जे बाळं असतात त्यांना जन्म जन्मतः नंतर जे ल कॉम्प्लिकेशन होतात, जे क कमी दिवसाचे बाळं असतात त्यांना लगेच उपचाराची गरज असते, तर त्यांना आपण सर्व मोफत उपचार महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत आयुष हॉस्पिटलमध्ये नाशिक, आयुष हॉस्पिटल नाशिक येथे मोफत उपचार दिले जातात.
श्रीयुत महाले सर जे जव्हारचे मेडिकल सुपरिटेंडंट आहेत, श्रीयुत कावळे सर जे बालरोग विभागाचे प्रमुख आहेत जव्हारचे, आणि तसेच करण सर, डॉक्टर करण हे जे इंटेन्सिव्हिस्ट आहेत जव्हारचे आणि तेही स्वतःही बालरोगतज्ञ आहेत, त्यांचे आम्हा आम्ही आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला ह्या अतिशय ट्रायबल भागातल्या अतिशय गरीब बाळांना ट्रीट योजनेअंतर्गत फ्रीमध्ये ट्रीटमेंट करण्याची त्यांनी आम्हाला संधी दिली, याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानतो आणि thank you.